नमस्कार मित्रांनो, हे बघा आमच्या बागाकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे ना, तर इथून आता घरापासून निघालो आहे ना आम्ही, तर आम्ही इथून तिथून आहे ना पपईची झाडं लावलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता आमच्या पपईला फळ भरपूर प्रमाणात फळ लागलेलं आहे. हे बघा इथे जे तो शेड जो दिसतोय तिथं वालाचा वेल आहे, इकडे दोडक्याचा वेल आहे, इकडे पपईची झाडं आहेत, इथं हा गिलक्याचा वेल लावलेला आहे. अशा प्रकारे हे शेड आहेत मोठे मोठे आमचे. हे जे बेदाणा जे करत बनवतो ना आम्ही, त्याचे 100-100 फुटाचे शेड आहेत. हे बघा ही पपईची झाडं. आता मी आणि आई आम्ही बागेत चाललो आहे. बघू शकता इथे आहे हा भोपळ्याचा वेल आहे, त्याला भोपळाही आलेला आहे. जवळून दाखवते मी. हे बघा मस्त असे कोवळे कोवळे भोपळे असतात. तर त्या भोपळ्यांचे भजे, भोपळ्यांच्या दशम्या वगैरे मी बनवत असते. वांग्याची झाडं पण भरपूर मोठ्या प्रमाणात म्हणजे भरपूर वाढलेली आहेत, झाडं पण भरपूर वाढली आहे. इकडे आंबाडीची झाडं आहेत. हे आंबाड्याची जी भाजी बोलतो ना आपण, तर ती आंबाड्याची भाजी आहे. आता नवरात्राचे उपवास सोडवायच्या वेळेस लागते ती भाजी. तर तुम्ही बघू शकता वांगे भरपूर वाढलेले आहेत, भेंडी वाढलेली भरपूर. आणि त्या दिवशी जी आम्ही गवार लावलेली होती ती पण मस्त उतरलेली आहे. हे बघा अशी मस्त अशी उतरलेली आहे. आता ही जी गवार आहे ना, तर ही गवार आता अशी भारी होईल. आणि ही जी मोठी गवार आहे ना, ही गवार संपेपर्यंत ती गवार आम्हाला खायला येईल. अशा प्रकारे आम्ही लावलेली आहे. आणि दोडक्याच्या वावरामध्ये जे लावलेलं होतं ना, तर दोडक्याच्या बागातली पण उतरलीच असेल. आता मी 2-3 दिवसापासून बागात नव्हती गेलेली, तर आता चालली. आई आणि मी चाललो आहे, दीपा घरी आहे, आम्ही चाललो आहे बागामध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला जी आमच्या बागाची काडी दाखवणार होते ना, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आमच्या बागाची काडी झालेली आहे. पावसामुळे बऱ्यापैकी लोकांच्या बागाची काडी झालेली नाही आहे, पण आमची बनवली आहे, आमची बनवल्या गेली आहे. हे बघा अशा प्रकारे अशी काडी, तर त्याच्यामध्ये माल निघण्याचे चान्सेस जास्त राहते. जर काडी वंजली नाही तर काडीमध्ये माल जास्त निघत नाही. तुम्ही बघू शकता. आता आईन मी आलो आहे दोडक्याच्या बागामध्ये. तर जिथं आपण जे ग्राफ्टिंग लावलेलं होतं ना, तर त्याचे जो असा फुटवा फुटतो तो फुटवा काढायचा होता, कारण की तो जर काढला तर वरती आपलं जे द्राक्षाचं जे ग्राफ्टिंग आपण भरलेलं असतं ना, तर ते पटापटा फुटतं. तर मी आणि आई ते ग्राफ्टिंगचं जो फुटवा होता तो काढायला, तर अशा प्रकारे तो फुटवा काढत होतो आईन मी.
हे जे ग्रॅफ्टिंग होतं ना, तर आता या ग्रॅफ्टिंगच्या ज्या काड्यांना याला ते जुनं जे असतं त्याचे हे फुटलेलं आहे.
तसंच दोडक्याला फवारा पण चालू होता. तर अशा प्रकारे ना आम्ही हे काढलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर आम्ही आता ते काढायला आलेलो आहे आई आणि मी.
आणि ते काढताना सुद्धा खूप जपून काढावं लागतं. वरती जे ग्रॅफ्टिंग केलेले, जे कलम केलेले त्याला बिलकुलही धक्का लागू नाही द्यावा लागत. तर आपण जी मेथीची भाजी मी टाकलेली होती ती मेथीची भाजी आणि गवार मस्त उतरलेली आहे आणि दोडके पण बऱ्यापैकी डेव्हलप झाले. तर आणि राहुल फवारा मारतायत, दोडक्यांनाही मारतायत आणि हुंडीला, म्हणजे इकडे तिकडे आमच्याकडे हुंडी म्हणतात जे ग्रॅफ्टिंग भरलेलं आहे त्याला, तर फवारा मारीत होते ते. तुम्ही बघू शकता की व्यवस्थित असं प्लॉट पण व्यवस्थित हे झालेला आहे. तर आणि फवारासुद्धा एकदम व्यवस्थित बसतो आहे आणि ट्रॅक्टरने फवारा मारला म्हणजे कसं एकदम चिरबिळीत बसतं. आणि अशा प्रकारे मी आणि आई हा फुटवा आम्ही काढीत होतो. आणि तुम्ही बघू शकता की त्याचे डोळ पण भरपूर असे हुससटलेले आहे, ते निघू पण राहिलेत. तर अशा प्रकारे ते ग्रॅफ्टिंग व्यवस्थित फुटतं आहे. काही ठिकाणी बऱ्यापैकी मोठे झाले आणि काही ठिकाणी आहेत. दोडके पण बघू शकता तुम्ही. आता दोडक्यांची पण एखाद्या वेळी सावली लवकरात लवकर सावली पण होईल बागामध्ये आणि त्याच्यामुळे मग अजूनच लवकर ग्रॅफ्टिंग फुटेल आणि बाग पण लवकर वरती जाईल. शक्यतो आम्ही पहिल्या वर्षीच आम्ही बाग वरती नेत असतो. तर आता हे झालं आहे, आता आम्ही चाललो आहे घरी. तर तुम्ही बघू शकता की प्लॉट एकदम छान दिसतो आहे. फवारा पण चालू आहे, फवाराही मारायचा होत आलेला आहे त्यांचा. तर तुम्ही बघा, हे बघा अशा प्रकारे एकदम मस्त दिसतंय, सुंदर पण दिसतंय आणि असा फवारा मारला जातो. तर आता मी घरी आले. घरी आल्याच्यानंतर आईंच्या फराळाची तयारी करायची होती. तर शेंगदाणे भाजत टाकले, दीपाने शेंगदाणे वगैरे भाजून घेतले. नंतर मग ती आता साबुदाण्याचे जे आपण वडे बोलतो ना, तर वडे न करता आम्ही साबुदाण्याचे थालीपीठ बनवले आईंसाठी लाटण्याने लाटून. तर त्याचसाठी मी 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. तर आता तो व्यवस्थित आता असा भाजून घ्यायचा आहे. तर मी आता कढई तापत ठेवलेली, तर आता त्याच्यामध्ये मी साबुदाणा भाजायला टाकणार आहे. तुम्ही बघू शकते आता तो ब्राऊन थोडासा नॉर्मल हलका हलका ब्राऊन होईपर्यंत त्याला हलवत राहायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचा. स्वयंपाकाची सुद्धा डबल स्वयंपाक करावा लागतो सकाळी पण आणि संध्याकाळी पण, कारण की फराळही करावं लागतं आणि बाकीच्यांचाही करावा लागतो.
तुम्ही बघू शकता. आणि आता बऱ्यापैकी त्याला ब्राऊन कलर पण येत आला आहे.
तर आता ते व्यवस्थित असं हलवून घेतलं आहे.
तर
मी हलवून घेतला आहे, तो चांगल्या प्रकारे हलवून घेतला आहे. बाकी मुलांची गडबड चालू होती. आम्ही दोघीजणी हे बनवत होतो की चला बाबा बनवून बघूया एकदा काहीतरी वेगळं. साबुदाण्याची खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतो. आमच्याकडे भगर म्हणतात, कोणाकोणाच्या भागामध्ये वरई पण बोलतात. तर त्याचे थालीपीठ खाऊन पण कंटाळा येतो. तर मग म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवूया आईंसाठी. तर आज आम्ही दोघींनी मिळून थालीपीठ बनवलं.
तर हा बघा, आता हे मी भाजले. तर आता मी एका डिशमध्ये काढून घेतले. आता ते डिशमध्ये काढून घेतल्याच्या नंतर आता मी त्या थालीपीठांबरोबर आईंसाठी बनवणार होतो आम्ही बटाट्याची चटणी. तर उपवासाची बटाट्याची चटणी आणि तीही झणझणीत बनवायची होती, कारण की बटाटे जर फिक्की जर चटणी झाली तर ती गोड लागते. तर आता मी कढई तापत ठेवली, त्याच्यात तेल तापलं आहे. आता मी मिरची टाकली त्याच्यामध्ये, ती मिरची व्यवस्थित हलवून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे की जेणेकरून तिने चव एकदम व्यवस्थित येते. तर आता मी अशी व्यवस्थित अशी हलवून घेतली, तुम्ही बघू शकताय. तर आता चटणी व्यवस्थित हलवल्याच्या नंतर म्हणजे मिरची बऱ्यापैकी टाकली आहे की जेणेकरून ती जी बटाट्याची चटणी ती अशी गोड गोड नाही लागणार. तुम्ही बघू शकता मिरचीचा कलर पण बदलत चालला आहे, कारण कसं तेल आणि तेलामध्ये व्यवस्थित अशी खरपूस अशी भाजून घेतली की मग तिला चव पण व्यवस्थित येते. आणि आता तुम्ही बघू शकता बघा, मिरचीने पूर्णपणे तेल सुटलेलं आहे मिरचीला. तर ती व्यवस्थित हलवून घेतली आणि आता आपण याच्यामध्ये ना टाकणार आहोत एक सिक्रेट पदार्थ, आणि ते म्हणजे लिंबू. तर मी हे अर्धा लिंबू कापून घेतले, पण मी एवढं सगळं पिणार नाही, कारण की मला चटणी थोडीशीच करायची होती. मग त्याच्यामध्ये मी फक्त एक धार फक्त लिंबाची टाकली आहे दीपानी. आता हे टाकल्याच्या नंतर आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि आता खरपूस मिरची परतल्याच्या नंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत बटाटे. तर बटाटे टाकून घेऊया आपण आता. इकडे चटणी होत होती तोपर्यंत आम्ही साबुदाण्याचा भाजलेला साबुदाणा होता त्याचं पीठ तयार केलं, त्याला थोडासा शेंगदाण्याचा कुटही दळला. तर आता बघा मी बटाटे टाकले तिने. ते आता ते टाकल्याच्या नंतर आता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतल्याच्या नंतर मिरची पूर्ण बटाट्यांना लागली पाहिजे आणि व्यवस्थित हलवून घेतलं म्हणजे मिरची सगळ्यांना लागली म्हणजे त्याची चव जी आहे ती त्या बटाट्यामध्ये जाते. तर आता तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित हलवून घेतलं आहे, सगळ्या गोष्टी केल्या आहेत. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीसाठी मीठ टाकणार आहे. तर मी याच्यामध्ये एक चमचा आणि थोडंसं वरती चिमूटभर मीठ असं मी टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एक चमचाभर मी मीठ टाकलं आहे. आता हे मी एवढं मीठ टाकल्याच्यानंतर थोडीशी नॉर्मल अजून वरून चिमूटभर मी पुन्हा मीठ टाकले. तर आता ते हलवून घ्यायचं आहे.
ते जे मीठ आहे ते पूर्ण पूर्ण त्या बटाट्याच्या चटणीला आहे ना पूर्णपणे लागलं पाहिजे की जेणेकरून त्याच्यामध्ये त्याचा अर्क उतरतो आणि ते व्यवस्थित असं लागतं. तर बघा ते झाल्याच्यानंतर आता त्याच्यावरती मी आता झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी टाकणार आहे. कारण ती काय होतं, जर बिना झाकणाची चटणी जर केली तर ती चटणी कढईला खाली लागते आणि लागू नये, आणि जर डायरेक्ट पाणी टाकलं तर भाजीची चव जाते. त्याच्यामुळं ताट ठेवलं आहे आणि ताटावरती थोडंसं पाणी टाकलं आहे की जेणेकरून बटाटे शिजतील पण आणि कढईला खाली डागणार पण नाही. तर आता तुम्ही बघू शकता चटणी मी आता ताट काढून घेतलं आहे. चटणी बघा एकदम व्यवस्थित अशी परतत आलेली आहे आणि आता ती हलवून बघते तर बिलकुल पण चटणी कढईला बिलकुल पण लागलेली नाही आहे. तर एकदम मस्त असा कलरही छान आलेला आहे. आता आपल्याला नेहमी हळदीची लाल मिरचीची बघायची सवय असते, त्याच्यामुळं आपल्याला असं वाटतं की असं का दिसतंय, पण आता विलाज नाही, कारण की उपवासासाठी तर आपण बाकी काही वापरू शकत नाही. तर आता तुम्ही बघू शकता आता आपण याच्यामध्ये ना एक सिक्रेट अजून एक गोष्ट टाकणार आहोत, तर ते म्हणजे शेंगदाण्याचा कूट. आता शेंगदाण्याचं कूट बऱ्यापैकी टाकायचं की जेणेकरून त्याला चव पण येते आणि व्यवस्थित पण लागते चटणी. समजा तुम्ही थालीपीठबरोबर जरी निघाली तरी तुम्ही तशी पण ती खाऊ शकता. आता ते टाकल्याच्या नंतर आता ती हलवून घ्यायची व व्यवस्थित तो कूट पूर्ण बटाट्यांना लागला पाहिजे की जेणेकरून त्याची चव पूर्ण बटाट्यांना येईल. तर आता हे बघा पूर्ण हलवून झालेली आहे. आता आपण हिला आता डिशमध्ये घेऊ. डिशमध्ये काढून घेतली आता मी ती पूर्ण, म्हणजे आम्ही काढून घेतली डिशमध्ये. तर तुम्ही बघू शकता कशी दिसते आणि चटणी दिसायला पण एकदम व्यवस्थित दिसते मस्त. आता आम्ही घेतलं आहे साबुदाण्याचं पीठ मळायला, तर आता ते पीठ आम्ही मिक्स केलं आहे. तर त्याच्यामध्ये तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे बटाट्याचे किसून घेतले, त्याच्यामध्ये बटाटे व्यवस्थित असे किसून घेतलेत सगळे. तर मी याच्यामध्ये जो 2 वाट्या जो साबुदाणा घेतलेला होता तर त्याच्यासाठी मी 7 ते 8 बटाटे मी उकडून घेतलेले. तर आता बटाटे किसून होत आलेत. बटाटे किसून होत होते तोपर्यंत इकडे आरती चालू होती, आरती करत होते सगळे. त्याच्यानंतर आता आम्ही ते पीठ मळायला घेतलं आहे. तर आता दीपा ते पीठ मळू राहिली व्यवस्थित असं. तर असं पूर्णपणे ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्यानंतर त्याला व्यवस्थित आणि थोडासा असं नॉर्मली पाण्याचा हात त्याचा म्हणजे थोडासा नॉर्मली पाण्याचा शिपका द्यायचा की जेणेकरून ते भिजून निघेल. अशा प्रकारे आता ते मळून झालं आहे. तर आता ते जरा वेळ झाकून व्यवस्थित असं भिजवण्यासाठी आता मी ठेवून देणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता त्याला झाकलं आहे आणि त्याला जरा वेळ एक 15 ते 20 मिनटं मी त्याला रेस्टसाठी ठेवलं होतं. तर आता ते पूर्णपणे व्यवस्थित झालं आहे. आता आम्ही ते घेतलं आहे, आता ते लाटून बघतो आहे आम्ही. तर त्यांनी व्यवस्थित असं लाटल्या पण जातं आहे थालीपीठ ते, कारण की हाताने थापायचं ठरलं तर त्याला कापड वगैरे घ्यावं लागलं असतं. तर आता हे लाटून करतो आहे. तर त्याच्या खाली भगरीचं पीठ घेतलं आहे की जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं लाटता येतं आहे, तिने व्यवस्थित असं लाटलं आहे. आणि आता तव्यावरती टाकायचं, तवा तापला आहे तर आता तव्यावरती टाकायचं आहे. तर तव्यापर्यंत पण व्यवस्थित जातं. बाजूने तेल सोडायचं, तेल सोडल्याच्या नंतर त्याला खालीच ते भाजल्याच्या नंतर त्याला आपण आता उलटं करूया. हे बघा एकदम व्यवस्थित आणि असं परफेक्टली निघालं आहे, ते छान निघालं आहे. त्याला तेल सोडलं आहे बाजूने, मस्त दिसतंय. त्याचा कलरच छान आला आहे, त्याला सुंदर असा कलर आला आहे. तर बघा तुम्ही एकदम छान भाजलं जाते. असंच करून बघायचं, कायम कायम खिचडी खाण्यापेक्षा आणि खिचडी खाऊन खाऊन कंटाळा जर आलेला जर असेल ना तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. आणि तुम्हाला कशी वाटते ना मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर जसं सांगितलं तशा प्रकारे फॉलो करा, फक्त व्यवस्थित होते आणि मस्त अशी लागते, छान लागते. तर याच्यासोबत तुम्ही बटाट्याची चटणी करू शकता किंवा मिरचीचा ठेचा बनवू शकता, शेंगदाण्याची चटणी करू शकता किंवा तुम्ही अजून रशी करू शकता शेंगदाण्याची. तर हे बघा आता भाजून झालं आहे, एका डिशमध्ये आम्ही आता काढलं आहे. तर एकदम मस्त दिसत आहेत, बघू शकता छान दिसत आहे. तर आता मी हे घेऊन तुम्हाला दाखवते, खूप छान झाले ते, एकदम मस्त झालेत. तर कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.